Audio Jungle.
धामणा, लिंगा, चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीतील स्फोटात गंभीर जखमी प्रमोद नेवारे ठरला अखेरचा बळी. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील धामणा, लिंगा, जिल्हा नागपूर जवळच्या चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीत गुरुवार दिनांक तेरा जून रोजी झालेल्या स्फोटात एकूण नऊ कामगार जळाले होते. यात सहा युवती तर तीन पुरुषाचा समावेश होता. घटनास्थळावर पाच जणांचा बळी गेला तर एका कामगाराचा त्याच दिवशी खाजगी दवाखान्यात मृत्यू झाला होता. त्यानंतर दवाखान्यात भरती असलेल्या गंभीर जखमी अन्य दोन कामगाराचा मृत्यू झाला. त्यातील दुपारी शनिवार दिनांक पंधरा जून रोजी धामणा, लिंगा, श्रद्धा वनराज पाटील वय बावीस वर्षे हिचा मृत्यू झाला. धामणा, लिंगा येथे तिचा सायंकाळी सातच्या सुमारास अंत्यविधी संपन्न झाला व तिची चिता थंडी झाली नाही तोच रात्री अकरा सुमारास नेरी, मानकर ह्या गावात राहणारा प्रमोद मुरलीधर चवारे वय चौतीस वर्षे यांचा नागपुरातील दंदे हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. जळीत घटनेतील प्रमोद चवारे हा ठरला नववा व शेवटचा अग्निबळी. रविवार दिनांक सोळा जून रोजी दुपारी दोनच्या सुमारास प्रमोदचा मृतदेह दवाखान्यातून त्यांचे गावी नेरी, मानकर ह्या गावात आणताच पसरली शोककळा आणि पतीचा मृतदेह पाहताच प्रमोदची पत्नी मनीषाने फोडला टाहो. ह्यावेळी तिचे अश्रू अनावर आले व धाय धरून रडू लागली, जसे वाटले की तिच्या पायाखालची जमीन सरकली. प्रमोदची आर्थिक परिस्थिती बेताची असून प्रमोदचे वडील मुरलीधर चवारे यांचे दहा वर्षापूर्वी नेरी, मानकर येथील शेत शिवारात अंगावर वीज पडल्याने मृत्यू झाला होता. प्रमोदच्या मागे आता आई मंजुळा वय पासष्ट वर्षे, पत्नी मनीषा वय तीस वर्षे, मोठी मुलगी गुंजन वय पाच वर्षे, लहान मुलगी शिंजन वय चार वर्षे, प्रमोदचा लहान भाऊ दीपक अविवाहित, बहिणी मीरा व मुक्ता विवाहित असा परिवार आहे. शनिवारी सायंकाळी प्रमोदचा मृत्यू झाल्यावर रविवारी शवविच्छेदनानंतर कंपनीतर्फे मोबदला म्हणून प्रमोदची पत्नी मनीषा हिच्या नावे पंचवीस लाख रुपयांचा धनादेश नेरी, मानकर गावचे सरपंच कमलाकर आंदे यांचेकडे युवराज लांडगे व्यवस्थापक यांनी सोपवला. नेरी, मानकर, ता हिंगणा, जिल्हा नागपूर येथे दुपारी तीनच्या सुमारास प्रमोदच्या गावी अंत्यविधीला जनसागर अवतरला. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुनीताताई गावंडे, माजी जिल्हा परिषद शिक्षण व अर्थ सभापती भारतीताई पाटील, शाहीर गौरीशंकर गजभिये, नेरी, मानकर गावचे सरपंच कमलाकर आंदे, चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीतील.
असंख्य कामगार व प्रमोदचे नातेवाईक व गावकरी अशा सर्वांनी अश्रू नयनांनी दिला अखेरचा निरोप. धामणा लिंगावरून संजय खांडेकर, नागपूर.
उन्हात काय बसतो इकडे.